नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर रतन जाधव. हे आपण एकात्मिक शेतीचं मॉडेल या ठिकाणी स- उभारलेलं आहे. साधारणतः दिवसेंदिवस शेती कमी होत चाललेली आहे आणि पाणीसुद्धा कमी होत चाललेलं आहे, पाऊस कमी, मान कमी होत चाललेला आहे आणि शेतीवरील वेगवेगळ्या प्रकारचे जे संकट आहेत, ज्यामध्ये वातावरणातील बदल आहे, बऱ्याच वेळेस पाऊस कमी पडतो आणि त्यामुळे शेतीचं उत्पादनाची शाश्वती नसते आणि म्हणून आपल्याला इथं आपण इथं एक एकात्मिक शेती व्यवस्थापनाचं एक मॉडेल उभं केलेलं आहे. या एकात्मिक शेती व्यवस्थापनाच्या मॉडेलमध्ये आपण वरच्या बाजूला शेळ्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर त्याच्या खाली आपण कोंबड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर खाली आपण फिशरी किंवा आपण डकचं पालन करू शकतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दहा गुंठ्यामधलं हे मॉडेल आहे. दहा गुंठ्याच्या ह्याच्यामध्ये आपण चारा पिकं करायची आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारची चारा पिकं करायची, ज्याच्यामध्ये आपण सुबाबूळ आहे, त्याच्यानंतर तुती आहे, त्यानंतर मेथीघास आहे, त्यानंतर शेवरी आहे, अशा प्रकारचा चारा पिकं करायचे आहेत. त्यानंतर जे झाड झुडूपवर्गीय चारा पिकाचे चारा पिकं आहेत त्यामुळे त्या ठिकाणी सावली निर्माण होणार आहे आणि त्या सावलीमध्ये हे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आपल्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या फिरू शकतील आणि त्यामुळे त्यांना सावली मिळेल.
पशुपक्ष प्रदर्शनाच्या येथील जे पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स आहेत, पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स त्यांनी इथं सेंटरला यावे, डॉग शो घ्यायचा आहे. पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स
सावलीमधून काही त्यांना गवतसुद्धा मिळेल, त्या गवतामधून त्यांना कीटक मिळतील, गवताचं बीसुद्धा खायला मिळेल आणि त्यामुळे साधारणतः त्यांचा खाद्याचा खर्च कमी होईल.
ॲनिमल शोच्या शेजारी जेवढे काही पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी सेंटरला यावे.
त्यामुळे प्रति कोंबडी साठ ते सत्तर ग्रॅमचं आपल्याला खाद्य लागणार आहे आणि दहा गुंठे क्षेत्रामधून शेळ्यासाठी जे खाद्य लागणार आहे ते खाद्य मिळणार आहे. त्यानंतर खाली आपण जे फिश केलेले आहे त्या फिशसाठी कोंबड्यांची काही विष्ठा त्याच्यामध्ये पडल्यामुळे ते झू प्लॅन्टॉन जे तयार होण्यासाठी जे खाद्य लागतं, न्यूट्रिएंट लागतं, ते न्यूट्रिएंट त्या कोंबडीच्या खतामधून मिळेल.
व्हॉलेंटियर्सला विनंती, सर्कल करा गोल.
अशा पद्धतीने आपण एकात्मिक हे शेतीचं मॉडेल या ठिकाणी दहा गुंठ्याचं केलेलं आहे आणि ही ट्रायल बेसिसवर आपण मॉडेल तयार केलेलं आहे. तर यामधून निश्चितच आपल्याला एक ते एक लाख पंचवीस हजाराचं उत्पादन यामधून मिळू शकते. शेळ्या ज्या आहे आपण उस्मानाबादी शेळ्या ठेवू शकतो, बिटलच्या शेळ्या ठेवू शकतो, त्याच पद्धतीने आपण आफ्रिकन बोर सुद्धा शेळ्या ठेवू शकतो. या ठिकाणी आपण मांस उत्पादनासाठी जगात प्रसिद्ध असणाऱ्या आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत दोन पिल्लं देण्याचं प्रमाण आहे आणि साधारणतः चार ते पाच महिन्यामध्येच आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस किलोपर्यंत या मांसांचं वजन म्हणजे शेळ्यांच्या कल पिल्लांचं वजन होणार आहे. दहा शेळ्या आपण या मॉडेलमध्ये ठेवू शकतो आणि दहा शेळ्यापासून आपल्याला वर्षाला हे वीस पिल्लं मिळतात आणि वीस पिल्लापासून आपल्याला कमीत कमी सहा हजार रुपयाला जरी आपण एक पिल्लं विकलं गेलं तर एक लाख वीस हजाराचे आपल्याला पिल्लं याच्यामधून विकता येतात. अशा प्रकारे कमीत कमी क्षेत्रामध्ये हे थ्री टायर सिस्टीमचं मॉडेल आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. रोगराई याच्यामध्ये एकतर शेळ्यांची जी लेंडी आहे ती सरळ डायरेक्ट खाली पडणार आहे, त्याच्यामध्ये खाली मॅश असल्यामुळे एक इंचाची त्याच्यातून लेंडी एकदम खाली पडेल.
बाळा आता प्रदू प्रदर्शनमध्ये आलाय तर डॉग शो पण बघून जा. आपल्या इथं विविध प्रकारचे डॉगचे ब्रीड आले, जसे की German shepherd, मिंटिन, कॉप कॉपर कॉपर स्टॅलियन, चिवावा, ग्रेहाउंड.
कोंबड्यांची जी विष्ठा आहे ते कोंबड्यांची विष्ठा पण खाली पडणार आहे, त्यामुळे रोगराईचं प्रमाण कमी होणार आहे. ह्या ज्या कोंबड्या आहेत ते ड्युएल पर्पज कोंबड्या आहेत, म्हणजे मांस आणि अंडीसाठी उत्पादनासाठीच्या कोंबड्या आहेत. ह्या कोंबड्यामध्ये रोगराईचं प्रमाण कमी आहे. आपला पहिलं फक्त एक महिन्यापर्यंत लसीकरण करावं लागतं. साधारणतः सातव्या दिवशी लासोटा, त्यानंतर चौदाव्या दिवशी I B डीची लस द्यायची आहे, पस्तीसव्या दिवशी गंब गंबोरोची लस द्यायची आहे आणि लासोटा लस द्यायची आहे.
अरे ब्रीडची नावं जी एवढे अवघड आहे, माझं पण अवघड केलंय. तर आता बघून डॉग शो.
त्याच्यानंतर सहा महिने वय झाल्यानंतर आपल्याला लास आपल्या मानमोडीची आणि देवी रोगाची लस द्यायची आहे.
तर पहिला आपला डॉगचा मानकरी आहे,
एवढ्याच लसी आपल्याला द्यायच्या आहेत, त्यामुळे कोंबड्यामध्ये कोणताही रोग होणार नाही. आपण पन्नास कोंबड्या याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. पन्नास कोंबड्यापासून आपल्याला दररोजचे तीस अंडी मिळणार आहेत आणि त्यामुळं महिन्यामध्ये आपल्याला याच्यापासून कोंबड्यापासून नऊशे अंडी मिळणार आहेत. अशा प्रकारे साधारणतः देशी अंडी किंवा अशा प्रकारचे ड्युएल प्रकारचे जे कोंबड्या आहेत त्यांची अंडी आठ ते दहा रुपयाला एक अंडी विकली जाणार आहे. त्यामुळं सात साधारणतः नऊ नऊशे अंड्याची आपल्याला एक कमीत कमी नऊ हजार रुपयाची अंडी दर महिन्याला होऊ शकते.
आत्ता आलेला आहे.
प्रोजेक्टचा एकूण खर्च आपण या ठिकाणी मांडलेला आहे.
अकरा कोटीचा घोडा जो हैदराबादवरून आलेला आहे त्याचा राऊंड चाललाय.
एकूण खर्च एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे, ज्याच्यामध्ये पायाभूत सुविधा आहे, शेळ्यांची खरेदी आहे, कोंबड्या आहे, त्यानंतर माशांची पिल्लं आहेत.
तर सर्वांनी अकरा कोटीच्या घोड्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. मालकाचं नाव आहे आपलं अब्दुल शकीब.
हा सगळा खर्च साधारणतः एक लाख पंच्याहत्तर हजार होणार आहे.
हैदराबादवरून खास आलाय हा घोडा.
साधारणतः जी वर हे खर्च जे संगोपनासाठी दरवर्षी लागणारा जो खर्च आहे तो साधारणतः पंचेचाळीस हजार होणार आहे आणि एकूण जे उत्पादन आहे ते साधारणतः आपल्याला एक लाख साठ एकसष्ट हजार रुपये एकूण आपल्याला उत्पादन मिळणार आहे.
हा घोडा खास भारतामध्ये याचा एकच रंग आहे, जो गोल्डन कलरचा खास घोडा आहे. हा त्याचे डोळे सुद्धा गोल्डन कलरचे आहेत. भारतामध्ये एकमेव रंग चाल बघू शकता.
साठी अधिक माहिती घेण्यासाठी आणि प्रशिक्षण घेण्यासाठी आपण कृषी विज्ञान केंद्र बारामतीशी संपर्क करू शकता. मी डॉक्टर रतन जाधव, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन, कृषी विज्ञान केंद्र बारामती.